राज्यात कालपासून पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावतोय. पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात पावसाची शक्यता आहे, तर राज्याच्या बहुतांश भागात पाऊस उघडीप देईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील, तर काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडू शकतात असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्याही रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात तसंच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर कोकणातील इतर जिल्हे, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहील. सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. शनिवारपासून विदर्भात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. शनिवारी आणि रविवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.